दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील बहुप्रतीक्षित दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनासाठी अखेर तारीख निश्चित झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी म्हणजे सतरा सप्टेंबर रोजी या विमानतळावरून पहिलं विमान अवकाशात झेपावणार आहे. हा दिवस केवळ राजकीय दृष्टिकोनातूनच नव्हे तर महाराष्ट्रासाठी देखील ऐतिहासिक ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम अनेक वर्षांपासून सुरू होतं. विविध कारणांमुळे उशीर झालेल्या या प्रकल्पाचं अखेर प्रत्यक्षात रूपांतर होत असून सतरा सप्टेंबर हा दिवस या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस असल्यानं या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. सूत्रांनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः उद्घाटनासाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार यांच्यात या संदर्भात उच्चस्तरीय चर्चा सुरू असून सुरक्षेच्या दृष्टीने विशेष तयारी केली जाते. नवी मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं काम जवळपास पूर्णत्वास आलंय. धावपट्टी, टर्मिनल बिल्डिंग, सुरक्षा यंत्रणा आणि इतर अत्याधुनिक सुविधा कार्यान्वित करण्याच्या अंतिम टप्प्यात आहेत. पहिल्या टप्प्यातून वर्षाकाठी सुमारे वीस दशलक्ष प्रवाशांच्या हालचालींची क्षमता आहे. या विमानतळामुळे नवी मुंबई परिसरातील स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विमानतळाशी संबंधित विविध सेवा क्षेत्रांमध्ये हजारो नोकऱ्या तयार होतील असं प्रशासनाचं म्हणणं आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे केवळ वाहतूक सुलभ होणार नाही तर पर्यटन, व्यापार आणि गुंतवणुकीलाही मोठा बूस्ट मिळणार आहे. विशेषतः नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्याचा विकास यामुळे झपाट्यानं होणार आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.